हे बघा, याच्यामध्ये पापलेट दिसतात आहेत. अरे वा, याच्यामध्ये पापलेट दिसतात बघा मित्रांनो. मस्त साईजचे पापलेट आपल्याला याच्यामध्ये डोलीमध्ये, या डोलीमध्ये पापलेट बघायला भेटतात आहेत. येऊ दे, पापलेट आहे त्या डोलीमध्ये, पापलेट पापलेट बघूया किती पापलेट आहेत ते. मावऱ्याचा वाजा, मावऱ्याचा वाजा बघा, वाजा. हे बघा, मुंडा सोडून झाला आणि पापलेट बघूया. पापलेट पापलेट, अरे एक नंबर. अरे वा मित्रांनो, बघा कसली पापलेटची लॉटरी, खतरनाक पापलेट आले, जिवंत पापलेट, जिवंत पापलेट. बघा कसले पापलेट उडतात आहेत, मोठे मोठे पापलेट भेटले आहेत. अरे वा, एक नंबर. हा टाकूया टाकूया. हे बघा मित्रांनो, पूर्ण डोल आहे ना पापलेटने भरून आली आहे. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज चाललो आपण खोल समुद्रामध्ये पापलेटची मासेमारी करायला. आज आहे ना डोळ पद्धतीने पापलेट कसे पकडतात हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता थोडे दिवस आहे ना मासेमारी, 10 ते 15 दिवस मासेमारी बंद होती वादळ असल्यामुळे. आता वादळ संपलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण पापलेटची मासेमारी करायला जातोय. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पापलेटची मासेमारी डोल पद्धतीने कशी करतात आणि आपल्याला पापलेटच्या जाळीमध्ये आपल्याला काय मावरा मिळतो हे बघूया आपण. तर चला आता बंदरामधून निघालोय आणि तुम्हाला दाखवतो काय मावरा भेटतोय तो. चला, तर आता डोल आहे ना टाकायला सुरुवात केली आपण आहे. सगळं पाय कर, थांब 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 थांब, सावकाश सावकाश. वरचं गोलो घे, गोलो घे मोठं तो टाक सगळं टाक. हा गोलो घे, गोलो उडव. हा लांब उडव, लांब उडव. माझ बघ रे. तेव्हा पापलेटचे डोल आहे ना लावून झाले आणि तिकडनं पुढून दोर सोडायचा आपल्याला. तेव्हा मित्रांनो आता डोल लावून झाली आहे आणि आता दोर सोडतो आपण इंचामधून आहे.
हे बघा मित्रांनो, फायनली आपले आहे ना पापलेटची डोल आहे ना ती लावून झालेली आहे. कारण इंचामध्ये आपण दोर सुद्धा सोडलेला आहे आणि पाट आहेत ना दोन्ही खालती गेले आता आणि डोल आपली सड झालेली आहे. आणि आता आहे ना सर्व बोटी आहेत ना इकडे, इथे मासेमारी करतात आहेत. सर्व पापलेटला मासेमारी आलेले आहेत पापलेटच्या. तर आपले डोल लावून झालेली आहे इकडे. तर मित्रांनो बघणार आहोत आपण तरी पण नाही नाही करून एक तासानंतर तरी बघणार आहोत आपण आपल्या पापलेटच्या डोलीमध्ये आपल्याला काय भेटतंय ते नेमकं. बोंबील वगैरे पण भेटतील आणि पापलेट पण बघूया आपल्याला किती मिळत आहेत. तर चला डोल ओढताना घेऊ, तेव्हा तुम्हाला दाखवतो काय मावरा मिळतोय तो. आता ना आपण डोल ओढायला सुरुवात केली आहे, तरी पण मिनिमम एक तासानंतर डोल ओढायला सुरुवात केली आहे. हो, इंचामध्ये दोर येतो आता इकडे आणि आता पाठीमागून पाट येतील. पाट आल्याच्यानंतर ना डोल आता वरती आपली तरती होईल, त्यानंतर आपला डोल ओढायला घ्यायचं आहे. या साईडचा पण पाट वरती आलाय आता आणि त्या साईडचा पण पाट वरती आलाय. आता डोल आहे ना तर तो ओढायला घेणार आपण. डोल ओढायला सुरुवात केली आपण आता. डोल ओढायला घेतो आता आपण आतमध्ये याव. डोल ओढायला घेतले, आता बघूया आता काय मावरा येतो नेमका डोलीमध्ये आपल्याला.
मासे दिसत.
तेव्हा पहिले बोंबील लागले आहेत, बोंबील. तेव्हा वरती इकडे बोंबील लागले आहेत. बोंबील बाबा. तेव्हा इकडे भिलिंज पण आपल्याला लागलेला दिसतोय, भिलिंज आहे आणि बोंबील पण दिसतोय. आणि मोहेन मुंडा आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे पापलेट वगैरे किती दिसतोय का आपल्याला ते. इकडे वरती भिलिंज पण लागलेला आहे.
हे आहे ना, हे आपला वरचा आहे ना पराना आहे. हे आपला जो डॉल्फिन वगैरे असतात ना, तो डोल कधी कधी फाडतो ना, त्यासाठी हे लावलेला असतो वरती. मग इकडे वरती आपला बिलिंज पण दिसतोय, बघायला मिळतोय. बिलिंज आणि बोंबील दिसतात आहेत. आता मुंड्यामध्ये बघूया किती पापलेट आहेत ते आपल्याला. मावऱ्याचा वजा आहे ना, आता आपण पुढे नेतोय आहे मुंडा. बघा मावऱ्याचा मुंडा बघा, आता वरती घेतोय आहे. बघूया याच्यामध्ये काय मावरा येतो आता पोचल्याच्या नंतर.
आग्रात कसे बोलूया
भिलजा दिसते आपल्याला बघा. बघूया आता ओतल्याच्या नंतर किती भिलजा आहेत ते. हे बघा भिलजाच दिसतात मित्रांनो आपल्याला. सध्या पापलेट तर नाही आहेत, पण भिलजा आणि बोंबील दिसतो आपल्याला. बोंबील पापलेट थोडे थोडे बारके वगैरे दिसतात आहेत. आणि बघा मनेरी, मनेरी विषारी साप पाण्यात आहे. आणि भिलजा आलेत आहेत आपल्याला. बघा बोंबील आणि भिलजा. आणि वा एक नंबर बघा, सरका भेटला एक. लेबूड दाखव इकडे, लेबूड लेबूड सरके याच्यामध्ये आहेत, पण ते जास्त नाही आहेत, थोडे थोडेसे वरती दिसतात आपल्याला. बघा बारके बारके असे सरके आहेत एकदम. आणि लेबूड आहे ना एक मोठा भेटला लेबूड आपल्याला. तर मित्रांनो बघितलं, पहिल्या डोलला आपल्याला बोंबील आणि भिलजा मासा भेटलेले आहेत. तर आता आहे ना आपण दुसरी डोल टाकायला घेणार आहोत आणि दुसऱ्या डोलला बघूया आपल्याला काय मावरा भेटतोय तो नेमका. चला दुसरी डोल आहे ना टाकायला घेऊया आपण आता, आणि नंतर बघूया याच्यातून किती पापड निघतात ते पहिल्या डोल येतून. पहिले दुसरी डोल टाकून घ्या. चला दुसरी डोल आता टाकायला सुरुवात केली आपण. थांब पकड, सोड, गेली सोड. थांब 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 थांब, पहिले वरचा गोल उडव, गोल उडवतो, गोल तयार ठेव. तिकडेच वर, तिकडेच वर, तुझ्या तुझ्या इथे घे.
तर पाठीमागे तिकडे डोल लावून झाली आहे आणि इकडनं आता आपण दोर सोडतोय आहे. 20वर थांबवा डायरेक्ट. हे बघा मित्रांनो, आपल्याला या पहिल्या डोलीला आहे ना बोंबील आणि बिलिंज भेटलाय आहे आणि पापलेट पण भेटलाय, पण पापलेट एवढे नाही सांगण्यासारखे. हे बघा पापलेट आपल्याला 4-5 पापलेट दिसतात याच्यामध्ये आणि एक तिकडे मोठा असा पापलेट आपल्याला भेटला बघा. आणि याच्यामध्ये आपल्याला बिलिंज भरपूर भेटला आहे. तर आता इकडे प्रणव आहे ना मावरा शॉर्टिंग करायला बसलाय. बोंबील वगैरे सर्व आपल्याला वेगवेगळे काढायचे आहेत. तर शॉर्टिंग झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती मावरा निघतो तो, काय काय नेमका तो. हे बघा आता ना आपले जे मावरा आहे ना शॉर्टिंग करून झालेलं आहे आणि आपल्याला मावरा बघा भेटलाय. या जालीमध्ये ना एक जाली बिलिंज निघालाय किंवा भिलजा आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला पापलेट भेटलेले आहेत, 3-4 पापलेट आहेत, 2 मोठे आहेत आणि या साईडचे 3-4 आहेत. हे 2 मोठे आहेत पापलेट, हे पापलेट आहे. तिकडे या साईडला बोंबील आहेत, बोंबील जाली पण निघालेले आहेत बघा. आणि या साईडला एक जाली बिलिंज आहे आणि इकडे माकुल आहे, जर बेंड माकुल आहे, बेंड माकुल. आपल्याला ना 2 जाली बिलिंज भेटलाय आहे, एक जाली बोंबील भेटलाय आहे आणि पापलेट भेटले आहे 3-4. आणि मावरा आहे ना सर्व साफ करून घेतो आता. तर मित्रांनो तुम्ही बघितलं पहिल्या डोलीला आहे ना आपल्याला मावरा भेटलाय, तो पण 2 जाली बिलिंज भेटलाय आहे आणि पापलेट कमी भेटलेत आपल्याला. आजचा मासामारीचा पहिला दिवस आहे ना, त्यामुळे अजूनपर्यंत पापलेटची आपल्याला जास्त लाईन दिसत नाही, म्हणजे हालचाल दिसत नाही. 3 ते 4च पापलेट आले आहेत, तरी पण दुसरी डोल टाकले आपण आहे. दुसऱ्या डोलला बघूया आपण काय मावरा मिळतोय तो नेमका. तर दुसरी डोल आता ओढायला घेणार थोड्या वेळातच, तासभरात ओढायला घेऊ, तो बघूया आपण काय मावरा येतो. आता ना आपण दुसरी डोल आहे ना उचलायला सुरुवात केली आहे. इकडे तुम्हाला इंचामध्ये दोर येताना दिसत असेल आणि पूर्ण क्लायमेट आहे ना पूर्ण खराब आहे, तुम्हाला दिसत असेल वातावरण. आणि मोठमोठ्या अशा लाटा देखील येतात ना, त्यामुळे ही डोल उचलणार आहोत आपण आणि बघणार आहोत नेमका मावरा काय येतो. बघा आता आहेत ना पाट आहेत ना ते आपल्या वरती आलेले आहेत आणि तिकडे तुम्हाला डोल पण दिसत असेल आपली, दोन्ही साईडचे पाट वरती आलेले आहेत आणि डोल तुम्हाला उठले दिसत असतील. आपण 5 बुज बांधलेले आहेत. आता डोल ओढायला घेऊया आणि बघूया आपला काय नेमका मावरा आहे त्या डोलीमध्ये. ह्या डोलीला पण ना आपल्याला पहिले बोंबील लागलेले आहेत, मागच्या डोलीला पण आपल्याला बोंबील लागलेले वरती. हे इकडे पण बोंबील दिसतात आपल्याला. हे इकडे आपण आहे ना बोंबील घालते झाडात नेतो डोलीमध्ये आतमध्ये. आणि थोडं वातावरण खराब असल्यामुळे ना मावऱ्याची एवढी काय हालचाल दिसत नाही आपल्याला. तरी बघूया ह्या डोलीमध्ये आपल्याला वरती बोंबील दिसत आहेत, काय नेमकं आहे ते आपल्याला मुंडा आल्याच्या नंतर समजेलच. बोंबील वरती बरेच दिसतात, मगाशी जेवढे बोंबील होते ना तसेच बोंबील आपल्याला दिसतात आहेत.
इकडे पराना आलाय, पराना घेऊया आतमध्ये ओढून. कसं माहिती आहे, पापलेट वगैरे इकडे चमकतात ना, त्यामुळे हे परानावरती लावायला लागतो, नाही तर मग ते डोलीला आहे ना फाडून जातात. बघूया या डोलीमध्ये आता काय पापलेट वगैरे दिसत आहेत का आपल्याला. ती पण डोल आहे ना आपण पुढे नेणार आहोत मावरा बघण्यासाठी काय आहे तो. इकडे वरती बोंबील वगैरे ते दिसतात, बोंबील आणि बिनी आलेले दिसतात. हो, एक पापलेट पण दिसतो वरती आलेला, एक मोठा असा पापलेट पण दिसतो वरती आलेला. चला पुढे घेऊन जाऊया मावरा, बघूया काय आहे तो. या साईडून डोल घेतो आता पुढे, बघूया नेमका मावरा काय आहे त्या डोलीमध्ये. हे बघा याच्यामध्ये पापलेट दिसतात आहेत. अरे वा, याच्यामध्ये पापलेट दिसतात बघा मित्रांनो, मस्त साईजचे पापलेट आपल्याला याच्यामध्ये डोलीमध्ये, या डोलीमध्ये पापलेट बघायला भेटतात आहेत. पहिल्या डोलीमध्ये ना आपल्याला पापलेट नाही बघायला भेटलेले, आता इकडनं याच्या डोलीमध्ये ना आपल्याला पापलेट बऱ्यापैकी दिसतात आहेत. नाही नाही करून 10 तरी पापलेट दिसले आहेत. आता बघूया आतमध्ये ओढून काय नेमकं आहे तो याच्यामध्ये. हे बघा याच्यामध्ये पापलेट आहेत आणि आपण आता ह्याला कप्पा लावणार आहोत आणि बघूया कप्प्यावर घेऊया ह्याला काय मावरा तो नेमका बघूया. या डोलीमध्ये दिसतात ना बाबा पापलेट वरती आहेत ना इथे. हे बघा पापलेट आहेत, पापलेट आहे याच्यामध्ये. या डोलीमध्ये दिसतात आहेत थोडेफार पापलेट आहेत, बघूया. पापलेट या डोलीमध्ये दिसतात आपल्याला. आता हा मुंडा वरती आल्याच्यानंतर समजा आपल्याला नेमके किती पापलेट आहेत ते. ज्याला बात चला येऊ दे येऊ दे. पापलेट आहे त्या डोलीमध्ये, पापलेट पापलेट बघूया किती पापलेट आहेत ते. मावऱ्याचा वाजा, मावऱ्याचा वाजा बघा, वाजा कर आर्या. आणि याच्यामध्ये मस्त आहे की पापलेट बघायला भेटतात. बघा मित्रांनो पापलेट, पहिली डोल आपली फसलेली आहे आणि दुसऱ्या डोलीमध्ये पापलेट मस्त आहे की भेटले आहेत. पण आहेत ना पापलेट याच्यात, याच्यामध्ये पापलेट आहेत.
आहेत आहेत.
बघूया सोडून आता समजा आपला किती नेमके पापलेट निघतात आहेत ते. हे बघा, मुंडा सोडून झाला आणि पापलेट बघूया. पापलेट पापलेट, अरे एक नंबर. अरे वा मित्रांनो बघा कसली पापलेटची लॉटरी, खतरनाक पापलेट आले, जिवंत पापलेट, जिवंत पापलेट. बघा कसले पापलेट उडतात आहेत, मोठे मोठे पापलेट भेटले आहेत. अरे वा एक नंबर. हा टाकूया टाकूया. हे बघा मित्रांनो पूर्ण डोल आहे ना पापलेटने भरून आली आहे, तरी पण जालीभर मोठी जालीभर पापलेट निघेल आपल्याला येईल.
हो मारूया मारा. एका पापलेटने डोल भरली पूर्ण आहे. प्रणव किती निघते तरी मग जालीभर आहे ना पापलेट?
हा, जालीवर आहे.
जालीभर आहे ना? जालीभर पापलेट आपल्याला भेटलाय बघा, मस्त सारखा भेटलाय आहे. आणि पूर्ण आहे ना मस्त की जिवंत पापलेट, जिवंतच पापलेट भेटला बघा. पापलेट बघा, पापलेट कसला आहे, सॉलिड साईज आहे. तर मित्रांनो बघितलात आपल्याला ना दुसऱ्या डोलला खतरनाक पापलेट भेटलाय आहे. पूर्ण पापलेटची लॉटरी लागली. पहिली डोल आपली फसलेली, त्याला आपल्याला बिलिन्स आणि बोंबील लागलेला आणि या डोलीमध्ये मस्त मावरा भेटलाय. तर मित्रांनो आता तिसरी डोल टाकतो आपण. तिसऱ्या डोलला बघूया आपल्याला काय भेटतंय. तर कारण वातावरण क्लायमेट खराब आहे, तर बघूया आपल्याला काय अजून भेटतंय काय. शक्यता कमी आहे पण भेटलं तर थोडा लक बाय चान्स असतो हा पापलेटच्या डोलीचा. तर चला आता दुसरी डोल, आता तिसरी डोल आहे ना टाकून घेऊ आपण. मित्रांनो आता ना आपण तिसरी डोल टाकायला घेतली आहे. तिसरी डोल टाकायला घेतली आता. थांबा थांब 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 थांब. त्या डोल लावताना ना घाई होते अशी, ते व्यवस्थितरित्या डोल लावायला लागते आपल्याला. त्या व्यवस्थितरित्या ते डोल लावून झाली आपली आहे. इकडे डोल लावून झाली आहे आणि पुढे ना आता दोर लावायला जातो आपण. चल गे, इकडे इंचातून दोर सोडायचे आपल्याला आता. आणि पापलेट बघा माझ्या डोलला कसली भेटली आहे. पहिले दोर लावून घेतो आता आपण. सोड, ते दोर लावून घेतो आता. हे बघा मित्रांनो दुसऱ्या डोलीचा मावरा शॉटिंग करायला भेटला. आणि सरगे बघा खतरनाक निघतात सरगे बघा. आतापर्यंत प्रणवनी एवढे काढले ते शोधून, सर्व पापलेटच दिसतात बहुतेक आपल्याला. मला दाखवतो शॉटिंग करायला बसलोय आहे. आणि बघा पापलेट, पापलेट पापलेट, जिवंतच पापलेट आहे. तुम्हाला शॉटिंग करून दाखवतो काय मावरा नेमका निघालाय तो. या डोलीला मस्त आहे की पापलेट दिसतात आपल्याला. बघा मोठे मोठे पापलेट आहेत. हा बघा साईज, बघा साईज, मस्त पापलेट निघाले आहे. तर चला मावरा पहिले शॉटिंग करूया आणि दाखवतो तुम्हाला काय मावरा आहे तो. मित्रांनो हा बघा इकडे आपण शॉटिंग करतोय आहे. आणि आपल्याला आतापर्यंत ना ह्या जालीमध्ये एवढे पापलेट भरलेत आहेत आणि तेव्हा तिकडच्या जालीमध्ये एक पापलेट भरले त्या साईडला. मोठ्या मोठ्या साईजचे पापलेट आणि शॉटिंग अजून आपण करतोय. आणि पापलेट आहेत ना मस्त भेटले तर या डोलीमध्ये आहेत पापलेट, एक नंबर पापलेट भेटले आहेत. तरी पण जाली भरून जाईल एवढे पापलेट भेटले तर आपल्याला. शॉटिंग करून घ्या संपूर्ण आणि तुम्हाला पूर्ण दाखवतो काय नेमका मावरा येतो, किती पापलेट आहेत ते. बघा इकडे पापलेट तर पापलेट दिसत आहे, मोठ्या मोठ्या साईजचे पापलेट आहेत ते पण. म्हणून दाखव इकडे पकडून.
पापलेट बघा, पापलेट एक नंबर साईज आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता काय नेमका शॉर्टिंग वरून मावरा निघाले ते बघा. ही पूर्ण जाली भरून पापलेट निघालाय, मोठ्या मोठ्या साईजचे पापलेट आहेत. ह्या जालीमध्ये पापलेट आहेत, ह्या जालीमध्ये पण मोठे मोठे पापलेट आहेत हे बघा. आणि ह्या जालीमध्ये छोट्या साईजचे जरा पापलेट आहेत. ह्या जालीमध्ये पोळण निघाली आणि ही जाली बोंबलानी भरली आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये माकुल आहे बघा. तर आता ना या डोलीला आपल्याला एवढे पापलेट भेटले नाही ना करून दीड एक जाली आहे ना फुल भरून पापलेट भेटले ते दीड जाली. आणि पापलेट बघायला ना मोठ्या मोठ्या साईजचे पापलेट आहेत बघा. पापलेट साईज बघा, साईज मोठी साईजची पापलेट आहेत. तर आपण आहे ना आता तिसरी डोल टाकली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपल्याला ना मस्त आहे ना दोन डोलीला मावरा भेटला आहे. दोन डोलीला, पहिल्या डोलीला बिलिंग भेटलेला आणि दुसऱ्या डोलीला पापलेटची लॉटरी भेटली आहे. तर तुम्ही बघितलात पापलेट किती मिळाली, ते दीड झाली पापलेट मिळाली दुसऱ्या डोलीला आहे. तर आता तिसरी डोल टाकली आहे, ते तिसरी डोल ओढू ना आपण अर्धा एक तासाने तेव्हा बघणार आहोत तिसऱ्या डोलला काय नेमका मावरा येतो. हे तिसरी डोल टाकली आपण इकडे. तर फायनली ना आपण आता तिसरी डोल आहे ना ती ओढायला घेतलेली आहे. आणि आपलं बघत असाल इंच या ड्रामामध्ये ना, इंचाच्या ड्रामामध्ये पाठीमागून दोर येतोय आहे. आणि इकडनं आता पाट उठले ना की आपण डोल ओढायला घेणार आहोत. तर इकडे आहेत ना त्या पाट आलेले आहेत, त्या साईडचा पण पाट आता आलेला आहे. आणि आता डोल ओढायला सुरुवात करणार. आपले डोल दिसत असेल तुम्हाला, पुढे आहेत ना गोले दिसत असतील डोलीचे. तर डोल ओढायला आता सुरुवात करणार आहोत. हे बघा, चैन आहे ना आता आपली ओढून झाली आहे इकडे, ही शेवटची चैन राहिली आहे. ठीक आहे, ठीक आहे. आणि आता मेन जी डोल आहे ना ती ओढायला घेणार आहोत आपण आता. हे बघा, डोल ओढायला सुरुवात केली आता. त्याला चैन वगैरे आपल्या आतमध्ये आली आहे. बघूया या डोलला आपल्याला काय मावरा भेटते. बघा, वरती बोंबील लागलेच आहेत, वरच्या साईडला बोंबील लागलेले आहेत आपल्याला. या साईडला, या साईडला वरती बोंबील लागलेले दिसतंय आपल्याला. या साईडला आता पाराणा आलेला आहे, तो पाराणा वरती ओढून घेऊ आपण. पाराणा जर आपण या डोलीला नाही लावला ना पापलेटच्या, तर आपल्याला ना ते डोल फाडतात, जे डॉल्फिन असतात ना ते डोल फाडून जातात आपले. त्या डोलीमध्ये बघूया आपल्याला पापलेट आहेत का नाही का समजेल आपल्याला डोल आल्यावरती वरती.
त्याच्यामध्ये मावरा तर दिसतोय आहे, पण काय नेमका मावरा आहे आता पुढे नेऊया आणि आपल्याला समजेल पुढे नेल्यावरती काय मावरा आहे याच्यात. डोल पुढे घेऊन येतोय आहे, बघूया या डोलला काय मावरा आहे. बघा याच्यामध्ये बोंबील दिसत आहेत, पापलेट बघूया आता आहेत का याच्यामध्ये. एवढे दिसत नाही मगासारखे पापलेट. त्याच्यामध्ये बोंबील दिसतोय, पापलेट बघूया किती निघतात ते. बोंबील आहे, बोंबील बोंबील. आणि बघूया याच्यामध्ये किती पापलेट निघतात ते आता जरा. बघा याच्यामध्ये बोंबील आणि पापलेट दोन्ही पण आपल्याला दिसतात आहेत, पण बघूया किती पापलेट निघतायत आणि बोंबील किती निघतात. तर ए सटाकला खालती सोडा, खरव येऊ दे. बघा मावऱ्याचा वाजा, बघा वाजा, मावऱ्याचा वाजा, मावऱ्याचा वाजा बघा कसला आलाय. बघूया याच्यामध्ये नेमकं काय आहे. तर आता मावऱ्याचा वाजा खरं डील सोड, डील सोड. हे बघा बोंबील दिसत आहेत जास्ती, बोंबील. पापलेट पण दिसतात आहे. बघा पापलेट पण आले त्याच्यामध्ये. मग सगळं टाईट आहे नाही तर कपू लागेल. हे बघा पापलेट पण दिसतोय आहे, पण बोंबील पण बऱ्यापैकी दिसतात आहेत. बघा मुंडा सोडलेला आहे आणि बघूया काय मावरा आहे तो. मावऱ्याचा वाजा ओतून घेतो आता. अरे वा, हे बघा याच्यामध्ये पण पापलेट आहेत. बघा पापलेट वगैरे आहे त्याच्यामध्ये पण, पण मगासारखे पापलेट नाही एवढे पण. बघा, जिवंतच पापलेट आहे. पापलेट आणि ह्या डोलीमध्ये बोंबील जास्त दिसतात आपल्याला आहेत. हे बघा या डोलीमधला आता बघणार आहोत आपण मावरा नेमका किती निघणार आहे तो. आणि याच्यामध्ये ना पाकट बिकट पण पाहायला मिळतात आपल्याला. हे बघा पापलेट तर आहेतच आणि पाकट पण बघायला भेटतो आपल्याला. हे बघा इकडे पाकट आहे. बघितलं आपला तिसरी डोल उचलले आणि तिसऱ्या डोला आपला मस्त आहे की मावरा मिळाला आहे. तर मित्रांनो आता आहे ना आपण बंदरामध्ये जातोय आणि पहिले तुम्हाला शॉर्टिंग करताना दाखवतो मावरा किती निघतोय तो. हे बघा मित्रांनो आपल्याला ना तिसऱ्या डोलीतून बघा काय काय मावरा निघालाय. याच्यामध्ये थोडीशी कोलंबी निघाली आहे, कोळण म्हणतात तिला. बोंबील भेटले आहेत, एक झाली बोंबलाची भरली आहे, ही पण झाली एक बोंबलाची भरली आहे. आणि या साईडला एवढे पापलेट भेटलेत आहेत, छोटे मोठे पीस पापलेट भेटलेत आहेत. नाही नाही तरी पण दोन एक कोरी पापलेट मिळालेत आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघितलात तिसऱ्या डोलीला आपल्याला 2 ते 2.5 कोरी आहे ना मोठे आणि बारीक साईजचे पापलेट मिळालेत आहेत. आणि संपूर्ण दिवसामध्ये आपल्याला नाही नाही करून आहे ना हे 2 जालीभर पापलेट निघालेत आहेत. तर मित्रांनो दाखवलं तुम्हाला पापलेट मासेमारीला गेलो आणि दुसऱ्या डोलीला मस्तपैकी पापलेट निघाले, लॉटरीत लागले दुसऱ्या डोलीला. तर बघितलं मित्रांनो, भरपूर दिवसानंतर गेलो वादलानंतर मासेमारी करायला. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच मासेमारीचे अपडेट जर पाहायचे असतील तर नक्की सबस्क्राईब आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मिळू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.